कास्टम परिधान केलेली आणि वेदांतिका पवार श्रीगोंदाला इंटरनॅशनल कुस्ती संकुलाला हनुमंत फंड सरांची शिष्य अशी कुस्ती लागते. आणि पंच बघा, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास अप्पा आमले. टाळ्या वाजवा जरा दोन्ही पोरीसाठी. आज मुली कुस्त्या करायला लागल्या आणि मुलं बोंबलत फिरायला लागली. आज मुलं बुलेटचा फक्त फडफड आवाज करण्यापुरती मर्यादित राहिली का? जरा हुडका आपली पोरं कुठं का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरी का वाटे देवा, परमेश्वरला सुद्धा हेवा वाटावा अशी तरुण पिढी आम्हाला जन्माला घालायची आणि त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे. जालिंदरराव कामटे आणि त्यांचे सर्व सहकार्याने उत्सव कमिटी धन्यवादास पात्र आहे. याचसाठी केला होता अट्टाहास. एकदा उत्सव कमिटीसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार. योगेश अण्णा व्यासपीठावर उपस्थित आहे. अण्णा, तुमच्या संकल्पनेमधून स्वच्छ भारत कुस्ती स्पर्धा संपन्न झाली दोन हजार चौदा पंधराला. महाराष्ट्रात एक देखणी स्पर्धा त्यांच्या माध्यमातून संपन्न झाली आणि आपल्या इथंच कोंढव्यामध्ये ती फायनल झाली होती त्या स्पर्धेची. ए दगड नको फेकू, जाकणं फेकणारा. मी मगाशी सांगितलं पोरं जरा आपली हुडका. हो, बुलेटचा आवाज फडफड करण्यापुरती माग छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो टाकायचा आणि म्हाताऱ्या माणसांच्या पुढे पोरी दिसले की फडफड फडफड करायचं. कशासाठी जगायचं? जरा हुडका, तरुण पिढी कुठं आहे? विनाशाच्या उंबरठ्यावर तरुणाई उभी असेल, बरोबर का? तिला जर मागे खेचायचं असेल तर अशी कुस्ती मैदान होणं काळाची गरज आहे. आणि कोंढवेकरांनी करून दाखवलं. टाळ्या करा कोंढवेकरांसाठी. होट्यातनं पटाला लागली होती वेदांतिका, छातीचा बोजा पाठीवरती टाकला त्या सोनाली मंडलिकना. पाच सहा बाजून घर पत्र्याचं, एका गरीबाघरची कापरेवाडीची कर्जत तालुक्यातली साहेब परवा दिवशी तिच्या बापाला तिनं बुलेट गिफ्ट केली तिनं. हो, वडिलांना बुलेट विकली होती तिच्यासाठी, कुस्तीसाठी. काल त्या पोरीनं नवी बुलेट घेऊन आपल्या बापाला दिली. टाळ्या वाजवा जरा तिच्यासाठी. कशाला पाहिजे पाहिलीच्या पन्नास हो? अशा रणरागिणी तयार करा. मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी. अशा या रणरागिणी लढायला विश्वास. अरे बापरे बाप, बाहेरची हो, करा टाळ्या, करा टाळ्या, करा टाळ्या. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्ती पाहणाऱ्याचं कौतुक आहे आणि कुस्तीवरती बक्षीस देणाऱ्यांचं कौतुक आहे. वेदांतिका पवारचे वडील उपस्थित आहेत. पवार साहेब आपले स्वागत आहे. एकेरी पटाला लागलेली इकडं वेदांतिका पवार आणि एका पायावर नसती ती सोनाली मंडलिक. एक खाट आणि काटा कुस्ती.
शबास वेदांतिका, शबास सोनाली. हो, आणि कब्जा घेते तिकडं वेदांतिका पवार. आणि मागच्याच आठवड्यामध्ये ते सोनाली मंडलिक ना पुश इंडिया पुश स्पर्धेमध्ये भारतामध्ये पहिला नंबर मिळाला आणि दोन लाखाचं बक्षीस मिळवलं त्या पोरीनं. आपल्या पोरांना साहेब वीस पुशअप निघतात का बघा जरा. किती मारले होते? दोनशे पुशअप एका दमात मारले होते आणि भारतात पहिला नंबर काढला. आजची पोरं वीस पुशअप मारताना पोलीस भरतीला घायला होत्या ती. हो, राघू ठोंबरेवाला माईकशी संपर्क साधा लगेच. वेदांतिका आणि सोनाली.
ऐका ना, ऐका ना, पुढच्या कुस्त्या बघा जरा.
रोही जवळकर, भरत लोकरे पहिला पुकार. समीर शेख हनुमंतपुरी पहिला पुकार. रोही जवळकर, भरत लोकरे दुसरा पुकार. नाना तो खाली बसा, कुस्त्या बघतात लोक स्टेजवरून. आणि उत्सव कमिटीने भरभरून दान दिलेलं आहे. अशा कुस्ती आणि असं मैदान, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतात, छबिना असतो, तमाशा असतो, कुस्त्याचा आखाडा असतोय. यशस्वीरित्या संप करणारी उत्सव कमिटी आपलं मनापासून अभिनंदन आहे. सगळी तरुणांची फौज आपण हाताला धरलेली आहे. आणि इकडे ओ सोनाली मंडलिक तिचं नाव आहे. बोलो बजरंग बली की. ज्यांना ज्यांना अजून जीव बनलं नाही, हात वर केलं नाही, देव त्याला पुढच्या जन्मी हात बी जरा नाही, जीवन हात वर करा. बोलो बजरंग बली की. धन्यवाद. आणि सीझनला नॉन स्टॉप पस्तीसावी कुस्ती.